नमस्कार मंडळी, ज्योतिष मार्गदर्शन या चॅनलवरून तूळ राशीचं मे दोन हजार चोवीसच्या आपण आपल्याला भविष्य पाहणार आहोत. या महिन्यात आपल्याला गुरु हा ग्रह एक मे रोजी आपल्या अष्टमस्थानामध्ये येणार आहे आणि ग्रहांच्या बदलानुसार शनी हा पंचमस्थानामध्ये आहे, केतू बाराव्या तर राहू राहू मंगळ बुध ग्रह हे षष्टमस्थानामध्ये आहेत. ह्यानुसार ग्रहांच्या बदलानुसार या महिन्यात आपल्याला काय भविष्य असणार आहे याची आपण सविस्तर व्हिडिओ पाहूया. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आता आपण पुढे भविष्य पाहूया. तर तूळ राशीच्या लोकांना उद्योग व व्यवसायाच्या बाबतीत बघायचं झालं तर नव्या योजना आपण या महिन्यात सुरू करायच्या नाही आहेत, कारण येणार आलेला गुरु हा आपल्याला अत्यंत त्रास देणारा असणार आहे. त्यामुळे शक्यतो आपण उशिरा लांबणीवर टाकायचा आहे नवीन व्यवसायाच्या दृष्टीने. आणि बघायचं झालं तर आपल्याला या महिन्यात उद्योगात थोडीशी त्रास दिसून येणार आहे, मंदीचा काळ आपल्याला दिसून येणार आहे. तसेच बघायचं झालं तर नोकरीच्या बाबतीतही या महिन्यात एखादी मोठी संधी हातातून निसटून गेल्याचं तुम्हाला त्रास होणार आहे, पण त्यातही खचून जाऊ नका, पुढे त्यात बदल आपल्याला दिसून येणार आहे. तूळ राशीच्या लोकांना बघायचं झालं तर संतती असणाऱ्यांना आपल्या पाल आपल्या मुलाच्या बाबतीतही अभ्यासाकडे दुर्लक्ष झालेले दिसून येणार आहे. त्यांच्या स्वभावातही काही प्रमाणात बदल झालेले आपल्याला त्रास दिसून येणार आहे. त्यामुळे आपल्याला त्यांच्यात विसंवाद होण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. तूळ राशीच्या लोकांनी गृहसौख्याच्या बाबतीतही या महिन्यात आपल्याला घरात योग्य तो वेळ द्यायचा आहे, अन्यथा घरात मतभेद किंवा भांडणासारखे प्रकार होऊ शकतात. त्यामुळे योग्य वेळीच आपण त्या बाबतीत सतर्क राहिलो तर त्यापासून त्रास कमी होऊ शकतो. तूळ राशीच्या लोकांना आर्थिक व जमीन व्यवहाराच्या बाबतीत तर आर्थिक बाबतीत बघायचं झालं तर थोडासा आर्थिक त्रास दिसून येऊ शकतो, पण स्थावराच्या बाबतीत किंवा जमीन खरेदीच्या बाबतीत व्यवहार नक्कीच जमून येणार आहे. त्यामुळे त्या दृष्टीने ह्या महिना आपल्याला अतिशय उत्कृष्ट असणार आहे. तसेच बघायचं झालं तर विद्यार्थी असणाऱ्यांसाठी या महिन्यात आपल्याला विद्यार्थ्यांना मात्र अभ्यासाकडे दुर्लक्ष होईल, त्यामुळे त्याची काळजी घ्यायची आहे. स्पर्धा परीक्षेला बसणाऱ्यांना टेन्शन येऊ शकतं किंवा मानसिक त्रास होऊ शकतो, अभ्यासाकडे दुर्लक्ष होऊ शकतं, ह्याच्याकडे आपण नीट सतर्कतेने लक्ष द्यायचं आहे. तूळ राशीच्या लोकांना आरोग्याच्या बाबतीत बघायचं झालं तर आरोग्याच्या तक्रारी या महिन्यात थोड्याशा वाढलेल्या दिसून येणार आहे. त्यामुळे आरोग्याची योग्य ती काळजी घ्यायची आहे, डॉक्टरांचा वेळोवेळी सल्ला तर घ्यायचा आहे आणि बरोबरीने उपासनाही करायची आहे. तूळ राशीच्या लोकांना मे दोन हजार चोवीसमध्ये एकंदरीतच आरोग्याच्या दृष्टीने त्रासाचा असणार आहे.
उद्योगात नव्या योजना शक्यतो सुरू करायच्या नाहीत. तसेच वैवाहिकही जीवनासाठी वेळ द्यायचा आहे. अभ्यासाकडे विद्यार्थ्यांनी दुर्लक्ष होऊ शकतं. नोकरीत हातातून एखादी मोठी संधी गेल्याचाही आपल्याला त्रास होऊ शकतो. असे हे पण बरोबरीने विरोधकांना धडा नक्कीच शिकवणार आहेत या महिन्यात. असे हे भविष्य तूळ राशीचं मे दोन हजार चोवीस आपल्याला सांगितलेलं आहे. हे भविष्य पाहत असताना आपल्याला आपण राशीनुसार हे भविष्य पाहत असतो आणि आपल्याला प्रत्येकाच्या कुंडलीनुसार विवि विविध त्या ह्याच्यात अँगल व्ह्यूने आपण बघू शकतो. ज्यांना बघायचं असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तूळ राशीच्या लोकांनी मे दोन हजार चोवीसमध्ये शक्यतो घरात शांततेचं वातावरण कसं राहील याकडे नक्कीच लक्ष द्यायचं आहे. त्या दृष्टीने शक्य झालं तर शंकर उपासना केली तर त्यात नक्कीच फरक दिसून येऊ शकतो. असे हे तूळ राशीचं मे दोन हजार चोवीस आपल्याला भविष्य सांगितलं आहे. हे आपणाला आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रपरिवारांनाही आपण ही व्हिडिओ पाठवू शकता. धन्यवाद.